रामकृष्ण हरिमाऊली. मी रणधीर पाटील, दिल्ली मराठा प्रतिष्ठान दिंडी, आळंदी ते पंढरपूर पायी वारीचे दर्शन 2024 हरिपाठासहित आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोणी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूने, द्वारकेचे राणे पांडवा घरी. द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी. चहुवेदी जाण शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. भरला घन दाट हरी दिसे, भरला घन दाट हरी दिसे. त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारासार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, अनंत जन्मोनी पुण्य होय. अनंत जन्मोनी पुण्य होय, अनंत जन्मोनी पूर्ण होय.
भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया. सायास करीसी प्रपंच दिन निशी, हरीसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय, साधूचे संगती तरुणोपाय, साधूंचे संगती तरुणोपाय. साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्याची भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैव हत.
अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसे दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे, सर्वा घटी पूर्ण एक नांदे, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. संतांचे संगती मनोमार्गे गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो जीवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लक्ष विरळा जाणे, सर्वत्र दुर्लक्ष विरळा जाणे, सर्वत्र दुर्लक्ष विरळा जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नैने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कैसे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे, नाम पाठ मौन प्रपंचाचे, नाम पाठ मौन प्रपंचाचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेवा म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञोपरोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, ऐका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी विठ्ठला विठ्ठला.